नवीन मैदानी खेळ खेळण्यासाठी सर्वजण तयार? तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन मैदानी खेळ खेळणार आहोत, ज्या खेळाचे नाव आहे पिकअप अ बॉटल. पिकअप म्हणजे उचलणे, अ बॉटल म्हणजे एक बाटली. म्हणजे या ठिकाणी एका विद्यार्थ्याला एक बाटली उचलायची आहे. या ठिकाणी बॉटल्सची संख्या आहे फोर्टीन, म्हणजे चौदा पाण्याच्या बॉटल्स या ठिकाणी आहेत. आणि विद्यार्थी संख्या आहे, जे विद्यार्थी सर्कलमध्ये उभे आहेत ती विद्यार्थी संख्या आहे फिफ्टीन. फिफ्टीन म्हणजे पंधरा. या ठिकाणी पंधरा विद्यार्थी उभे आहेत. आता तुम्हाला पिकअप अ बॉटल हा खेळ सुरू करण्याच्या अगोदर काही ॲक्टिव्हिटी कराव्या लागणार आहेत. उदाहरणार्थ या ठिकाणी किरणताई समोर येतील, आ, त्या म्हणतील हेड, मग तुम्हाला हेडला टच करायचे आहेत, त्यांच्या पाठीमागं म्हणायचे हेड. त्या म्हणता त्यानंतर म्हणतील शोल्डर, तुम्हाला शोल्डरला टच करायचं आहे. अशा ॲक्टिव्हिटी करत असताना त्या अचानक म्हणतील पिकअप अ बॉटल, तेव्हा एका विद्यार्थ्याने एक बॉटल उचलायची आहे आणि ज्याला बॉटल मिळणार नाही तो विद्यार्थी बाद होणार आहे. म्हणजे तुम्हाला दक्ष राहायचं आहे. खेळ सुरू. Head, shoulder, knees and toes. Head, shoulder, knees and toes. Pick up a bottle. A bottle म्हणजे एक बाटली उचलायची आहे. Pick up a bottle. आणि या ठिकाणी सुशांत भुतेकर या विद्यार्थ्याला बॉटल मिळालेली नाही, सुशांत आउट झालेला आहे.
अण्णा, अण्णा, मी अण्णा, मी.